नमस्कार, Active Marathi News चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. बारा जानेवारीपासून आशा सेविका जाणार संपावर, शासनाने दिलेला शब्द पाळला नाही. आज रोजी राष्ट्रीय आरोग्य अभियानात महाराष्ट्र राज्यात सत्तरहून सत्तर हजारहून अधिक आशा सेविका व तीन हजार गट प्रवर्तक कार्यरत असून या आशा सेविका व गट प्रवर्तक यांनी दिनांक अठरा ऑक्टोबर ते नऊ नोव्हेंबरपर्यंत त्यांनी आपला रास्त मागण्यासाठी व न्याय हक्कासाठी संप पुकारला होता. संपाच्या पार्श्वभूमीवर राज्याचे आरोग्यमंत्री एक नोव्हेंबर रोजी आरोग्य भवन मुंबई येथे कृती समितीबरोबर झालेल्या वाटाघाटीत आशा सेविकांना सातशे रुपयाची वेतनवाढ, दिवाळीपुरती दिवाळीपूर्वी भाऊबीज म्हणून दोनशे रुपये व इतर सहा सहा हजार दोनशे रुपये देणार देणार असल्याचे, गटप्रवर्तकांना एक लाख पगारवाढ या मागण्या मान्य केल्या होत्या. परंतु आजपर्यंत शासनाने दिलेला शब्द पाळला नाही. त्याविरोधात आज वाळवा तालुक्यातील आशा सेविकांच्या वतीने वाळवा तालुका पंचायत समिती यावेळी वाळवा तालुक्यातील बहुसंख्य आशा सेविका व गट प्रवर्तक उपस्थित होते. विभागीय संपादक दत्ता सावंत, Active Marathi News.
Maharashtra आशा वर्कर युनियनचा वाढलेल्या पगाराचा जी आर, वाढलेल्या पगाराचा जी आर. अरे कोण म्हणतंय देत नाही? अरे कोण म्हणतंय देत नाही? अरे आहे आमच्या हक्काचं, अरे आहे आमच्या हक्काचं. अरे लय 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 अत्याचार, अरे लय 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 भ्रष्टाचार, अरे हमसे जो टकराएगा, अरे हमसे जो टकराएगा, अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी.
दादागिरी नहीं चलेगी. आयटक.
मी शंकर पुजारी, अखिल भारतीय आशा गटप्रवर्तक आयटक फेडरेशनचा राष्ट्रीय उपाध्यक्ष आहे आणि आयटक कामगार संघटनेचा राज्य सचिव आहे. आज आम्ही इस्लामपूरमध्ये वाळव्या तालुक्यातील सर्व आशा आणि गटप्रवर्तक महिलांनी एकत्रित येऊन प्रशासनाला संपाची नोटीस दिलेली आहे. बारा जानेवारीपासून सांगली जिल्ह्यातल्या सर्व आशा गटप्रवर्तक बेमुदत संप करणार आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्रातल्या सुद्धा सर्व आशा गटप्रवर्तक या बेमुदत संपावर जाणार आहेत. कारण यापूर्वी आशा आणि गटप्रवर्तक महिलांनी बहात्तर हजार आशा व चार हजार गटप्रवर्तक महिलांनी अठरा ऑक्टोबर दोन हजार तेवीस पासून नऊ नोव्हेंबर दोन हजार तेवीस पर्यंत बेमुदत संप केलेला होता. या संपामध्ये आशांना दरमहा सात हजार रुपये पगारवाढ, दोन हजार रुपये भाऊबीज देण्याचा निर्णय झालेला आहे. त्याचबरोबर गटप्रवर्तक महिलांना दरमहा दहा हजार रुपये वाढ आणि त्यांना कंत्राटी कर्मचाऱ्यांचे सर्व अधिकार देण्याचा निर्णय झालेला आहे. परंतु या निर्णयाचा जी आर दोन महिने होत आले तरी सुद्धा महाराष्ट्र शासनाने अद्याप दिलेला नाही. आम्ही नवीन काहीच मागत नाही. जो निर्णय शासनाने घेतलेला आहे त्याचा आदेश देऊन तो आशा आणि गटप्रवर्तकांना मिळालेला नाही. त्यामुळे जोपर्यंत आम्हाला हा शासन निर्णय देत नाही तोपर्यंत बेमुदत संप सुरू राहणार आहे. आज अंगणवाडी महिलांचा संप सुरू आहे. आता बारा तारखेला आशा आणि गटप्रवर्तकांचा सुद्धा संप चालू होऊन जोपर्यंत शासकीय आदेश मिळणार नाही तोपर्यंत संप आणि सर्व ऑनलाईन कामावर आशा आणि गटप्रवर्तक महिलांचा बहिष्कार राहणार आहे. तर या वाळवा तालुक्यातील सर्व आशा आणि गटप्रवर्तक महिलांनी या संपामध्ये जोरदार भागारी भागीदारी करावी असं संघटनेच्या वतीने आम्ही घोषित करीत आहोत.
Bureau report, Active Marathi News, Ahmednagar.